नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी काल तुम्हाला शाळकरी मुलांनी भरवलेल्या बाजाराचा व्हिडिओ टाकला होता. तर तिथेच साईडला एक बाबा औषधी विकायला बसलेले होते, आयुर्वेदिक औषधी. तर त्या बाबांचा व्हिडिओ पहा, मी त्यांचा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकलेला आहे. खूप छान आयुर्वेदिक औषधं आहेत.
याच्यापासून बनवलेली मानवी आजारावरती सगळी उत्पादन आहे. एक दंत म्हणजे तोंडाचे एकूण विकारावर काम करतं. हा घेऊ ना बाई, थांबतो 2 मिनिट. हे वेगवेगळ्या आजारावरती आहेत.
बरं ऐका ना, मी यूट्यूबला व्हिडिओ टाकले तुमचे, तर चालेल का?
हो चालेल ना.
चालेल का? सांगा माहिती मग.
सांगू का?
हां.
सुरुवात.
हां.
सद्गुरु कृपा गोशाळा टाकळे आजी ही संस्था गेल्या 10 वर्षापासून आपल्या देशी गो संवर्धनाबरोबर त्यांचं जे पंचगव्य, शेण, गोमूत्र, दूध, तूप, ताक आणि आयुर्वेद याच्यापासून मानवी व्याधींवरती सर्व नैसर्गिक उपाय करणारी आयुर्वेदिक उत्पादनं बनवत आहेत. आतापर्यंत खूप चांगले परिणाम आणि अनुभव समाजातील व्यक्तींना आलेले आहेत आणि यापुढेही बी आपला असाच प्रयत्न आम्ही करणार आहोत. माझा संपर्क नंबर हरिदास कोंडीबा खिल्लारी 9881352676 असा आहे.
आता का तुमचे काय काय उत्पादन आहे सांगा बरं.
तुम्हाला पत्र देऊ?
हो चालेल ना, इथं दाखवा वाटलंच तर तुम्ही असं.
हा हो, हे आपल्या माहितीपत्रक आहे.
दाखवा याच्यामध्ये.
कोणतं उत्पादन कोणत्या आजारावरती उपयोगी आहे त्याची इथे सर्व व्यवस्थित माहिती या पत्रकावरती आहे. याच्यावर संपर्क नंबरवरती वगैरे आहे.
द्या मला पण द्या.
हो तुम्हाला द्या.
Nita Happy Moments म्हणून यूट्यूब चॅनल आहे.
हां
हां, तर मी आज इथं आले होते दर्शनासाठी.
हो.
तर पाहिलं इथं सगळ्यांचं लहान मुलांचा मेळावा लागलाय, म्हटलं चला एक व्हिडिओ बनवू यांची.
चालेल चालेल, नाही चांगलं आहे ना.
हां, तर तुमचे आयुर्वेदिक प्रोडक्ट पाहिले, म्हटलं चला आता यांचं प्रोडक्ट पाहूया.
हो हो.
तुम्ही टाकळीचे का?
हो टाकळी.
अच्छा, मी मलठणची आहे.
काय नाव?
मावळे.
मावळे का? हो हो. ते खूप लोकांना रिझल्ट आलेत आपले 9-10 वर्षात. कुठल्याही आजारात आहे ना ताई ऑपरेशन करायची गरज नाही.
होय.
हो, आता एक एक सांगू का मी त्याच्यात घेता का?
हां हां, सांगा.
हां, हे एक दंतमंजन आहे. तोंडाच्या एकूण विकारावरती काम करतं. तुमचं दात दुखतात, दाढा रक्त येत आहे, पू येत आहे, तोंड येत आहे सारखं, लाळ लाळ तयार होत नाही तोंडात, हे सगळ्या आजारावर एकदम प्रभावीपणे काम करत आहे दंतमंजन. हे दुसरं वेदनाशामक आयुर्वेदिक तेल, हे तुमचे गुडघे म्हणजे सुजे, मुका मारे, टाचा दुखतात याच्यासाठी मालिशसाठी चांगलं प्रभावित आयुर्वेदिक तेल आहे. हे अमृतधारा म्हणून तुमच्या सर्दी, पटसं, डोकेदुखी, थंडी, ताप, कणकण याच्यावरती खूप प्रभावी आहे. 10-10 वर्षाचे जुने दमे हे याच्यामुळं बरे झालेले आहेत आपल्या समाजातील व्यक्तींचे. हे नेत्र औषधी आहे. डोळ्याच्या एकूण विकारावरती, मोतीबिंदू आहे, लासरू आहे, पाणी घालतंय कुठं, डोळ्याला मास चढलंय, डोळ्याच्या एकूण विकारावरती हा खूप प्रभावी नेत्र औषधी ड्रॉप आहे.
हे पंचगव्य घृत नस्य घशाच्या वरती तुमच्या ब्रेन ट्युमरपर्यंत, नाकातल्या म्हणजे नाकातले हाडं वाढल्यात, गोरणं आहे, चक्कर येते, फिट येते, मुंगे येतात डोक्यात किंवा सर्दी पडते, याच्यावरती पूर्ण चांगला ड्रॉप हा काम करतो घशाच्या वरती सर्व. हे एक धूपबत्ती आहे. आपल्या घरात नैसर्गिक वातावरण निर्मितीसाठी आणि घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती, तसंच मच्छर निर्मूलनासाठी गायच्या शेणापासून आणि आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेली आयुर्वेदिक धूपबत्ती आहे. हा एक आपला साबण आहे. या साबणाचा फेस आणि वास नाही येत, परंतु याच्यामुळे त्वचा वायली राहते आणि त्वचा वायली राहिली तर त्वचेला ऑक्सिजन मिळतो. कुठलाही त्वचा विकार याच्यामुळे होत नाही. हा भीमसेनी कापूर आहे. याच्याकडं ऑक्सिजन खेचण्याची क्षमता असते. आपल्या कार गाडीमध्ये किंवा आपण जिथं बसतो हॉलमध्ये, घरात, तिथं उघडी करून ठेवली तरी याच्याकडे ऑक्सिजन जास्त खेचला जातो.
म्हणजे जाळायचं नाही, हा फक्त उघडून ठेवायचा का?
हो, उघडून ठेवला आणि पूजा अर्चेला वडी जाळली तरी चालते. हो, नैसर्गिक कापूर आहे हा. हे आयुर्वेदिक केस तेल आहे. तुमच्या केसांच्या समस्या, केस गळणं वगैरे आहे, त्याच्यावर खूप उपयोगी आहे. याचे खूप चांगले परिणाम आलेले आहेत. हे एक झेंडू स्प्रे आहे. त्वचेच्या एकूण विकारावरती, तुमच्या सोरायसिस, जे खरूज, गजकरण, नायटा याच्यावरती प्रभावीपणे हा झेंडू स्प्रे काम करतो. असे.
धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.
तर अशा पद्धतीने बाबांनी आपल्याला त्यांच्या सगळ्या आयुर्वेदिक प्रोडक्टविषयी माहिती सांगितलेली आहे आणि खूप छान वस्तू आहे, सगळ्या बनवलेल्या आयुर्वेदिक औषधं आहेत. तर मी त्यांच्याकडून भीमसेनी कापूर घेतलेला आहे. तर मी घरी आल्यानंतर कापूर जाळून पाहिला, खूप छान सुवास येतोय आणि मस्त वाटलं. तर घरी आल्यानंतर हे पहा, मी तूप कडवलेलं होतं आणि त्या तुपाचं जे खाली तूप गाळून घेतल्यानंतर दुधाचं जे जळालेलं शिल्लक राहतो ना खारखाली, तर त्याच्यामध्ये मी गूळ असा किसून टाकलेला आहे आणि चपाती चुरून टाकलेली आहे. आमच्याकडं चपाती म्हणतात, तुम्ही पोळी म्हणत असेल तर पोळी म्हणा, पण हे असं चपाती आणि गूळ मिक्स करून त्याच्यामध्ये असा चुरून घेतलेला आहे बारीक चांगला हाताने. तर असं बारीक हाताने चुरलेला जो मलिदा बनवतो ना आपण, तर तो खूप चविष्ट लागतो. तर हे जे तुपाचं खारा उरलेला होता खाली, त्याच्यामध्ये मी 2-3 चपात्या चुरलेल्या आहेत आणि गूळ किसून टाकलेला आहे. खूप छान असा भरपूर मलिदा झालेला आहे. तर आपल्या शौर्यबाळासाठी मी असा त्याचा मुटका बनवते, तो पण आवडीने खातो, त्याला पण खूप आवडतं ते. आणि असं तूप बनवलं ना की त्याच्या खालचं असं ते जो खार उरलेला असतो तो फेकून द्यायचा नाही, तो खूप पौष्टिक असतो. तर हे पहा, हुलग्याची भाजी भाकरी आहे आणि मलिदा बनवलेला आहे मी आणि मस्त जेवणाचा बेत केलेला आहे. आता भूक लागलेली आहे, उन्हातून आले ना तर खूप भूक लागली. तर तुम्ही पण असा मस्त मलिदा बनवून खावा किंवा त्याची छान बर्फी वगैरे बनवा. तो बनवल्यानंतर ते खाली उरतं ना, ते कधीच टाकून द्यायचं नाही, ते खूप पौष्टिक असतं. तर जुनी लोकं भरपूर खायचे ते आणि मला पण खूप आवडतं, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं. तर मी असा मलिदा वगैरे बनवते किंवा बर्फी बनवते आणि सगळ्यांना खाऊ घालते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
Bye bye.